मित्रांनो, तुम्ही कधी स्वतःला विचारलं आहे का की इतकी मेहनत करूनही आपल्याकडे पैसा का टिकत नाही? महिन्याच्या सुरुवातीला स्वप्न असतात, पण महिन्याच्या शेवटी उरते ती फक्त चिंता. मित्रांनो, काही लोक कमी शिकलेले असूनही श्रीमंत कसे होतात आणि काही लोक प्रामाणिक मेहनत करूनही आयुष्यभर गरिबीतच का अडकतात? मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कुणालाही दुखावण्यासाठी नाहीये, तर डोळे उघडण्यासाठी आहे. कारण गरिबी ही नेहमी परिस्थितीमुळे नसते, तर अनेक वेळा ती आपल्या सवयींमुळे आणि विचारांमुळे असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी 6 कारणं जी माणसाला हळूहळू न कळत आयुष्यभर गरीब ठेवतात. मित्रांनो, ही कारणं तुम्हाला कठोर वाटतील, पण ती पूर्णपणे सत्य आहेत. या 6पैकी एक जरी कारण आज तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर भविष्यात कितीही मेहनत केली तुम्ही तरी पैसा, यश आणि समाधान तुमच्यापासून लांबच राहील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच्या कारणामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 1 आहे वेळेची किंमत न कळणं. आयुष्यात माणसाला सर्वात महाग गोष्ट मिळते ती म्हणजे वेळ. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे बहुतांश लोक वेळेला काहीच किंमत देत नाहीत. गरीब माणूस वेळ घालवतो आणि श्रीमंत माणूस वेळ गुंतवतो. हा फरक लहान वाटतो मित्रांनो, पण हाच फरक आयुष्य बदलतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोबाईल स्क्रोल करणं, निरर्थक चर्चा आणि आज नाही उद्या करू ही सवय हळूहळू माणसाचं भविष्य संपवते. लक्षात ठेवा, पैसा परत मिळू शकतो, संधी परत येऊ शकते, पण गेलेली वेळ कधीच परत येत नाही. जो माणूस आज वेळ वाया घालवतो तो उद्या संधीसाठी रडत बसतो आणि जो आज वेळेचा योग्य उपयोग करतो तो उद्या आयुष्यावर राज्य करतो. म्हणूनच आज स्वतःला विचारा, मी माझा वेळ खर्च करतोय की स्वतःवर गुंतवत आहे? कारण ज्याला वेळेची किंमत कळत नाही तो माणूस आयुष्यभर पैशासाठी झगडतच राहतो. मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 2 आहे फक्त नोकरीवर अवलंबून राहणं. मित्रांनो, नोकरी वाईट नाहीये, पण फक्त नोकरीवर आयुष्य घालवणं ही सर्वात मोठी चूक आहे. दर महिन्याचा पगार येतो, पण तो येण्याआधीच संपतो. कारण पगार सुरक्षित वाटतो, पण तो कधीच स्वप्न पूर्ण करत नाही. एकच उत्पन्नाचं स्तोत्र असणं म्हणजे एकाच दोरीवर आयुष्य लटकवणं. ती दोरी कधी तुटेल याची खात्री कुणालाही नसते. आजची नोकरी उद्या राहीलच याची कोणतीही हमी नाही. मित्रांनो, कंपनी बंद होऊ शकते, पगार कमी होऊ शकतो किंवा तुम्हीच बदलले जाऊ शकता.
श्रीमंत माणूस नोकरीसोबत स्वतःची कौशल्य वाढवतो, साईड इन्कम तयार करतो आणि संधी शोधत राहतो. पण गरीब मानसिकतेचा माणूस म्हणतो, इतकं पुरेसं आहे, आणि तिथेच त्याची प्रगती थांबते. मित्रांनो, नोकरी तुम्हाला पोटभर देईल, पण स्वप्न पूर्ण करायची असतील तर उत्पन्नाचे अनेक मार्ग तुम्हाला उघडावे लागतील, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तर मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 3 आहे शिकण्याची इच्छा नसणं. आजच्या जगात जो माणूस शिकणं थांबवतो तोच माणूस मागे पडतो, कारण जग दररोज बदलत आहे, पण काही लोक अजूनही कालच्या ज्ञानावर जगत आहेत. हे आपल्याला जमणार नाही, आपण खूप मोठे झालेलो आहोत, आपलं काम वेगळं आहे, अशा वाक्यांनी माणूस स्वतःचीच प्रगती थांबवतो. नवीन कौशल्य शिकायची भीती, टेक्नॉलॉजीपासून पळ काढणं आणि बदल स्वीकारायला नकार, हे सगळं माणसाला हळूहळू गरीब बनवतो. श्रीमंत माणूस दररोज काहीतरी नवीन शिकतो, अपग्रेड होतो आणि संधी ओळखतो. पण गरीब मानसिकतेचा माणूस फक्त तक्रार करत बसतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शिक्षण हे शाळा कॉलेज पुरतं मर्यादित नाही. शिक्षण ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. जो माणूस शिकायला तयार नाही त्याचं भविष्यही त्याला काही नवीन देत नाही. म्हणूनच स्वतःला विचारा, आज मी नवीन काय शिकलो? तर मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 4 आहे पैशाचं चुकीचं व्यवस्थापन. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जास्त पैसे मिळाले की सगळं ठीक होईल, पण खरं सांगायचं तर जास्त पैसे नाही तर पैशाचं व्यवस्थापन आयुष्य बदलतं. किती कमवता यापेक्षा किती वाचवता आणि किती वाढवता हे जास्त महत्त्वाचं असतं. मिळालेले पैसे लगेच खर्च करणं, गरजेपेक्षा जास्त शौक पूर्ण करणं आणि उद्यासाठी काहीच न ठेवणं ही गरिबीकडे जाणारी सरळ वाट आहे. ज्याला पैशाचं नियोजन करता येत नाही त्याच्याकडे पैसा कधीच टिकत नाही, कारण पैसा शिस्तीत राहतो, गोंधळात नाही. श्रीमंत माणूस प्रत्येक रुपयाला कामाला लावतो, सेव्हिंग करतो, गुंतवणूक करतो आणि खर्चावर नियंत्रण ठेवतो. पण गरीब मानसिकतेचा माणूस आज आहे उद्या पाहू या विचारावर जगतो. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, पैशाचं चुकीचं व्यवस्थापन माणसाला हळूहळू पण कायमचं गरीब बनवतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 5 आहे नकारात्मक लोकांची संगत. मित्रांनो, माणसाचं भविष्य त्याच्या संगतीवर ठरतं, कारण आपण ज्या लोकांमध्ये राहतो हळूहळू तसंच विचार करायला लागतो. जे लोक कायम तक्रार करतात, ज्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये समस्या दिसतात आणि जे स्वप्नांवर हसतात, अशी संगत माणसाला पुढे जाण्यापासून रोखते. नकारात्मक लोक कधीच उपाय शोधत नाहीत, ते फक्त कारणं सांगतात. हे होणार नाही, आपल्याला काय जमणार, आपण गरीबच आहोत, अशा शब्दांनी ते तुमचा आत्मविश्वास तोडतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, वाईट संगत म्हणजे हळूहळू मारणारं विष आहे. लगेच परिणाम दिसत नाही, पण एक दिवस स्वप्न मेलेली असतात. मित्रांनो, श्रीमंत माणूस नेहमी प्रेरणादायी लोकांच्या संगतीमध्ये राहतो. तो यशस्वी लोकांकडून शिकतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळवतो. म्हणून आजच ठरवा, जी माणसं तुम्हाला मागे खेचतात त्यांच्यापासून अंतर ठेवा, कारण योग्य संगत आयुष्याला नवी दिशा देते. मित्रांनो, याच्यामध्ये कारण नंबर 6 आहे स्वतःवर विश्वास नसणं. माणसाला गरीब बनवणारी सर्वात मोठी गोष्ट कोणती असेल तर ती आहे स्वतःवरचा विश्वास नसणं. आपण करू शकत नाही, आपल्याला हे जमणार नाही, आपण इतरांसारखे नाही, ही वाक्य माणसाच्या मनामध्ये रुजली की तो प्रयत्न करायच्या आधीच हरतो. आत्मविश्वास नसलेला माणूस संधी समोर असूनही मागे सरतो. अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची चिंता आणि स्वतःबद्दलचा संशय यामुळे त्याची प्रगती थांबते. श्रीमंत आणि यशस्वी माणूस परफेक्ट असल्यामुळेच पुढे गेलेली नसतात, तर स्वतःवर विश्वास ठेवून पहिलं पाऊल टाकल्यामुळे पुढे गेलेली असतात. लक्षात ठेवा, आत्मविश्वास हा जन्मजात नसतो, तो कृतीमधून तयार होत असतो. छोटे प्रयत्न, छोटे यश आणि सततची मेहनत हळूहळू विश्वास निर्माण करते. म्हणून आजच एक निर्णय घ्या, स्वतःवर शंका घेणं थांबवा आणि स्वतःवर विश्वास ठेवून सुरुवात करा. कारण स्वतःवर विश्वास ठेवणारा परिस्थिती बदलतो आणि विश्वास नसलेला माणूस फक्त परिस्थितीची तक्रार करत असतो. मित्रांनो, आज आपण पाहिलेली ही 6 कारणं कदाचित तुम्हाला कठोर वाटली असतील, पण तीच तुमचं आयुष्य बदलणारी सत्य आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, गरिबी ही कोणाचं नशीब नाही, तर ती एक मानसिकता आहे आणि मानसिकता बदलली की परिस्थितीही बदलते. आज तुम्ही जर वेळेची किंमत ओळखली, नोकरीसोबत स्वतःला अपग्रेड केलं, सतत शिकत राहिलात, पैशाचं योग्य नियोजन केलं, नकारात्मक लोकांपासून दूर राहिलात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवला ना, तर कोणीही तुम्हाला यशस्वी होण्यापासून थांबवू शकत नाही. बदल हा एका दिवसामध्ये होत नाही, पण निर्णय एका क्षणामध्ये होतो. आजचा एक छोटासा निर्णय तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या मनाला थोडासा जरी भिडला असेल ना, तर तुम्ही इथेच थांबू नका. तुम्ही तो शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला आयुष्यामध्ये पुढं जायचं आहे.
कारण योग्य विचार योग्य माणसांपर्यंत पोहोचला तर अनेक आयुष्य बदलू शकतात.